प्रत्येक गृहिणीचा तिने केलेला स्वयंपाक व किचनमधील कामे परफेक्ट होण्यासाठी काही महत्त्वाच्या टिप्स आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. एक, कोणत्याही भाजीची फोडणी देताना गॅस नेहमी मंद आचेवर ठेवावा, त्याने फोडणी जळत नाही, भाजीला फोडणी छान बसते. दोन, कारले कडू न होण्यासाठी कारल्याच्या फोडी थोड्या वेळासाठी ताकामध्ये भिजवाव्या, फोडींचा कडूपणा बराच कमी होतो. तीन, दूध तापवण्यापूर्वी पातेल्यात दोन तीन चमचे पाणी टाकावे, त्याने दूध खूप उकळले तरी पातेल्याला खाली लागत नाही. चार, फोडणी देताना नेहमी मोहरी सुरुवातीला टाकावी व जिरे नंतर टाकावे. जिरे मोहरी जर तुम्ही सोबत जर तुमच्याकडे खूप जास्त गवती चहा असेल तर त्याचे पाने स्वच्छ पाण्याने नि धुवून निथळून घ्यावे. थोड्या वेळाने लगेच पाने बारीक कापून मिक्सरमध्ये बारीक करून घ्यावे. तयार झालेली ही पानांची पावडर छान सुकवून घ्यावी. सुकल्यानंतर एका हवाबंद बरणीत भरून ठेवावी. आपण ही पावडर भरपूर दिवस चहामध्ये टाकण्यासाठी वापरू शकतो. कितीही दिवस ही पावडर अजिबात खराब होत नाही, भरपूर आरामात टिकते. सहा, कोरफडीचा गर हातापायांना लावल्याने मच्छर चावत नाही व त्वचा देखील मुलायम होते. सात, फोडणीत तेल जर खूप गरम झालं की ते अंगावर उडतं, असं भरपूर वेळा होतं. अशावेळी सर्वप्रथम तेलात हळद टाकावी व नंतर बाकीचे साहित्य टाकावे. त्याने त तेल तडतडत नाही व अंगावर देखील उडत नाही. आठ, तुरीची डाळ शिजताना त्यात थोडी मुगाची डाळ टाकावी. तयार वरण चवीला अप्रतिम लागते, तसेच तुरीमुळे होणारी ॲसिडिटी व पित्त देखील होत नाही. नऊ, आजारी असताना तोंडाला चव नसते, त्यामुळे जेवण चवदार लागत नाही. अशावेळी मुगाची डाळ घालून भाताची खिचडी खावी. या खिचडीत कढीपत्ता, हिंग, मीठ, जिरे, मोहरी आवर्जून घालावे, त्याने ही खिचडी चवदार बनते. दहा, पोहे करताना त्यात चमचाभर साखर टाकावी. पोहे नरम देखील होतात व चविष्ट देखील बनतात. अकरा, दह्याची कढी बनवताना त्यात थोडासा गूळ टाकावा, कढीची चव दुप्पट वाढते. बारा, मेथीची रस्सा भाजी करताना फोडणीत थोडासा ओवा टाकावा, त्याने भाजी रुचकर लागते, तसेच अपचन देखील होत नाही. तेरा, दुकानातून रवा आणल्यावर तो नेहमी कोरडा न भाजता थोडंसं तूप किंवा तेल टाकूनच भाजावा, त्याने रव्याला जाळी लागत नाही, तसेच अळी किंवा रव्यामध्ये किडा देखील होत नाही. चौदा, दुकानातून आणलेल्या डाळी ओलसर असतात, त्यामुळे त्या नेहमी कडक उन्हात वाळवून ठेवाव्या, नाहीतर त्यांना बुरशी लागू शकते. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण नक्की बघा.
उन्हात वाळवलेल्या ह्या डाळी मस्त हवाबंद डब्यात भरून ठेवा. पंधरा. कोणताही दुधाचा गोड पदार्थ करताना त्यात चुकूनही जायफळ टाकू नका, त्याने दूध लगेच फाटते. सोळा. खीर शिरा करताना त्यात चिमूटभर मीठ टाकावे, त्याने खीर व शिरा चवदार लागतो. आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल व या टिप्स नक्कीच तुम्हाला उपयोगी पडतील. प्रत्येक गृहिणी गृहिणीसाठी या छोट्या छोट्या टिप्सनेच ती स्वतः परिपूर्ण बनत असते. चौकसपणा वाढवण्यासाठी तुम्हाला या सर्व टिप्स नक्कीच उपयोगात येतील. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. भेटूया नवीन रेसिपी व नवीन रेसिपी टिप्ससोबत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.